सौंदड येथे ट्रॅव्हल्स जळून खाक, सुदैवाने सर्व प्रवासी सुरक्षित, कोणतीही जीवितहानी नाही. राष्ट्रीय महामार्गावरील सौंदड येथे रेल्वे क्रॉसिंगजवळ आज दिनांक 22 एप्रिल रोज मंगळवारला रात्रीच्या सुमारास नागपूर रायपूर जाणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्सला आग लागून ट्रॅव्हल्स जळून खाक झाली. सूत्रांच्या माहितीनुसार या ट्रॅव्हल्समध्ये 40 ते 45 प्रवासी प्रवास करीत होते. मात्र सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. कांकेर कंपनीची ट्रॅव्हल्स क्रमांक CG 04 NA 7776 ही रायपूरकडून नागपूरकडे जात असताना फुटाळासमोर सौंदड येथे अचानक त्या ट्रॅव्हल्सला आग लागली. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे आग एवढी भयानक होती की अक्षरशः आगीचे रुद्ररूप आपल्याला दिसत आहे. यावेळी जवळपासच्या नागरिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाची गाडीसुद्धा आली होती. परंतु आग आटोक्यात येण्याआधी ट्रॅव्हल्स संपूर्ण जळून खाक झाली. सुदैवाने यात सर्व प्रवासी सुरक्षित आहेत अशी माहिती प्राप्त झाली. मात्र नेमकी ही आग कशामुळे लागली हे बातमी लिहीपर्यंत कळू शकले नाही. माझा गाव माझी बातमी, सडक अर्जुनी.